नमस्कार शेतकरी मित्रांनो, चौतीस जिल्ह्यातील पंच्याहत्तर पर्सेंट पीक विमा वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे. पीक विमा यादी आपल्या महत्वाची सुरक्षा कवच म्हणून ओळखली जाणारी आहे. नैसर्गिक आपत्ती किंवा विविध रोग प्रत्यक्ष हानीच्या पिकांच्या नुकसानीची भरपाई या अंतर्गत लाभार्थ्यांची अपेक्षा खात्यावर एकत्रितपणे केली जात आहे. ही आर्थिक मदत समूह टप्प्याने जमा होत आहे. आपल्या बँक खात्याची नेहमी तपासणी करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, पी एम फसल विमा योजना ही केंद्र सरकारच्या हितासाठी एक क्रांतिकारी योजना आहे. या सर्वांचा मुख्य उद्देश म्हणजेच स्थिर संकटे आर्थिक परिस्थिती प्रदान करणे आणि त्यांच्या संकटातून बाहेर काढणे होय. सर्वसाधारण उमेदशी या लाभांचा लाभ घेत आहे. या तुमच्या अंतर्गत खरीपामधील पिकांसाठी फक्त दोन टक्के परिणाम भरणे तर रब्बीतील पिकांची दीड टक्के परिणय सुमारे आहे. शेतकरी आणि बागायती पिकांसाठी पाच टक्के प्रीमियम भरून शेतकरी आपल्या मौल्यवान पिकांचे संरक्षण करू शकतात. हा परिणाम दर इतका योजनेच्या अत्यंत कमी प्रमाणात विक्री मोठ्या प्रमाणात होते. व्यापक संरक्षण हे त्यांचे आणखी एक उदाहरण आहे. पेरणीपूर्वी काळाच्या पासून ते पीक काढण्याची त्यानंतरच सर्व उद्दिष्टावर नुकसानीची भरपाई वरील केली जात आहे. राज्यातील अतिवृष्टी पूर्ण परिस्थितीमुळे अवकाळी पाऊस तसेच विविध रोग आणि नुकसान या पूर्विक संकटावर समाविष्ट केले जात आहे. सर्व लाभार्थीपेक्षा जमीन नुकसानीची पाहणी आणि पंचनामा पूर्ण विक्रम जमानजीव जमा बँकेत खात होत आहे. नुकसान या पूर्वक घटकांना समाविष्ट केले जाते. या लाभार्थी क्षेत्र जमीन नुकसानीची पाहणी आणि पंचनामा पूर्ण विकामी जमा बँक खाते होते, ज्याला आणि प्रदक्षिण बनवते. आपली खात्री आहे की याची खात्री करणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्यासमोर आपल्या पासबुकांची नोंद करून लोकशाही किंवा सत्तेपासून मोबाईल क्रमांक मिळवणे संदेश जर आला तर प्रश्न सध्याची अडथळते. यासाठी मोबाईल किंवा संगणक P L M P L बापिवेक अधिकृत संकेतावर उघडावे. मुख्य पृष्ठ शेतकरी कोपरा किंवा अर्ज स्थिती किंवा पर्यायावर आपले अर्ज किंवा आधार टाकून अर्जाची स्थिती आणि पेमेंटची संपूर्ण माहिती. यासाठी सर्व जनता, मग ते कर्जदार असतो किंवा बिगर अर्जदार, स्वतःची जमीन असतो किंवा भाड्याचे घेतलेले जमीन असतो, सर्वजण किंवा अधिकारी पात्र आहेत. अर्ज करण्यासाठी सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक आणि पिकांचे पेरणीचा पुरावा ही कागदपत्रे आवश्यक असतात. बँकेच्या शाखा, कॉमन शिलीस किंवा कृषी विभागात कार्यालयात अर्ज करतात. पीक निकाल लक्षात ठेवा, निर्णयानुसार आणि नुकसान प्रमाण उघडत आहे. फक्त नियमितपणे बँक खात्याची स्थिती आहे. तुम्हाला अडचण येत असल्यास स्थानिक कृषी विभाग किंवा संबंधित विमा कंपन्याशी तात्काळ संपर्क साधावा. ही योजना खरोखरच एक सुरक्षा कवच आहे, जी त्यांना संकटात मोठा आधार देते आणि शेतीकडे पुन्हा वळवण्यात प्रोत्साहन देते. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.